हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आज आपण अडतीस साईजचा कटोरी ब्लाऊज कसा कट करायचा आहे स्टेप बाय स्टेप एकदम छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्ससहित बघणार आहोत. कटोरी कशी कट करायची हे पाहणार आहोत. तर यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही व्हिडिओ स्किप करायचा नाही. तर कटोरी कितीने वाढवायची, मुंडा कितीचा घ्यायचा हे सगळं सगळं मी सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकताय मी अस्तर तीन ब्लाऊज आहेत, एक एकाखाली एक अस्तरचे. तर मी इथं लिहून घेते की आपला ब्लाऊज कितीचा आहे. तर अडतीस साईज आहे आपल्या ब्लाऊजची. तर चौथा भाग होतो साडेनऊ इंच आणि ब्लाऊजची उंची जी आहे तर ती चौदा इंच उंची आहे. त्यामध्ये आपल्याला एक इंच मिळवायचं आहे म्हणजे पंधरा इंच उंची होऊन जाईल आपली. तर इथे बघू शकताय मी थोडंसं पेननी लिहिलेलं आहे, तर दिसत नाही पेननी, चॉकनेच लिहायला होतं हे मला नंतर लक्षात आलं, पण सॉरी मी सांगते तुम्हाला की उंची इथे लिहिलेली आहे मी. आणि इथं बघू शकता हे तीन ब्लाऊज आहेत आणि या तीनही ब्लाऊजचे हे मेन ब्लाऊज आहेत म्हणजे साड्यांमधले. आणि यांचे जे अस्तर आहेत तर ते हे अस्तर आहे ते मी खालच्या बाजूने दोन आणखी अंथरून घेतलेले आहेत. तर चला तर मग सुरुवात करूया. इथे बघू शकताय आता सुरुवातीला जे आहे तर ते आपल्याला उंची घ्यायची आहे. उंची आपण पंधरा इंच घेत असतो, सॉरी चौदा इंच उंची म्हणजे जेवढी उंची आहे त्यापेक्षा एक इंच वाढवायचा. इथे बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी जे व्हिडिओत दाखवत असते तेच बोलत असते, त्यामुळे तुम्हाला लवकर समजून येईल. तर इथे एक इंचाने मी उंची वाढवून घेतलेली आहे, कारण खाली अर्धा इंच जातं आणि वरती सहसा अर्धा इंच जात नाही, परंतु नवीन असेल तर अर्धा इंच जातं. त्यानंतर लगेचच नऊ इंचावरती मी गळा घेतलेला आहे, साडेपाच इंचाचं शोल्डर आणि हे बघा सहा इंच आपल्याला मुंड्याची उंची घ्यायची आहे. त्याच्यानंतर साडेनऊ इंच आपल्या छातीचा चौथा भाग होतो. त्याच्या पुढे दोन इंच शिलाई मार्जिन आणि सरळ रेषा मारून घेतली. हे बघा इथं त्रिकोणामध्ये दीड इंचाची गोलाई दिलेली आहे आणि गोल असा आकार मुंड्याचा देऊन घेतलेला आहे. तर हा झाला बॅक पार्ट. बॅक पार्ट झाल्याच्यानंतर असाच बॅक पार्ट पाठीमागचा भाग ठेवून आपण पुढचा भाग कटोरी भागामध्ये कट करत असतो. तर इथे बघू शकताय पंधरा इंच आहे, पंधरा इंचामधून आपल्याला अडीच इंच कमी केलं तर त्यामध्ये राहतं साडेबारा इंच. तर साडेबारा इंच राहिलेलं आहे. आता इथं नेहमी आपण साडेपाच इंचाचा गळा घेत असतो, तर आता बघू शकता आपल्याला गळा कमी करायचा आहे, नंतर सांगेन मी. त्याच्यानंतर मुंडा उंची घेतलेली आहे सहा इंच आणि सहा इंच मुंडा उंची घेतल्याच्या नंतर साडेनऊ इंचावरती आपलं पाठीमागचा भाग घेतला तसाच आपण घेऊन हे बघा इथं सहा इंच आणि खाली पण साडेबारापर्यंत मी टिक मार्क करून घेतलेली आहे, रेष आहे ते ते ओढून घेतलेली आहे.
तर आता इथे बघा साडेबारावरती आपण सरळ रेषा मारून घेतोय. तर हे पूर्ण झालेलं आहे अकरा इंच, बघू शकताय तुम्ही अकरा इंच झालेलं आहे. आता अकरा इंचाचं अर्ध केल्याच्यानंतर आपल्याला कटोरी येते ती साडेपाच इंचाची येत असते. तर आपण जुन्या ब्लाऊजवरून मोजूनसुद्धा घेऊ शकतो किंवा अशा प्रकारे सुद्धा घेऊ शकतो. त्यानंतर इथं मुंड्याची गोलाई दीड इंच, त्याच्यानंतर हे बघा इथं दीड इंचावरून तीन इंचावरती मी कटोरीचं पॉईंट काढलेला आहे. बरोबर तीन इंचावरती मी इथं रेषा मारून घेतलेली आहे. आणि हे बघा एक इंच आपलं पुढची गोलाई मुंड्याची. त्याच्यानंतर गळ्याचं बघा दोन इंचवरून आणि खाली अडीच इंच घेतलेला आहे आपण. आणि बॉक्स तयार करून आपण गळ्याचा जे आहे तर तो थोडासा आकार गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी आयताकृती बॉक्स तयार करून घेतला. गोल असा आकार अर्ध्या इंचावरती अशा प्रकारे आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर हे वरती इथं कटोरीला मी एक इंच वरती घेतलेला आहे आणि क्रॉस अशी रेषा मारून घेतलेली आहे. तर हे बघा गळा आपण नेहमीप्रमाणे मोजून घेतला आणि गळा जो आहे तर तो आपल्याला साडेचार इंच करायचा होता, तर त्यामुळे मी गळ्याची जी आहे तर ती गोलाई देऊन घेतलेली आहे साडेचार इंचावरती. आणि हे बघा कटोरीसुद्धा आपण घेतलेली आहे, साडेपाच इंचाची कटोरी आहे आणि कटोरीचा गोल असा आकार दिलेला आहे आपण. तर कस्टमरचा गळा जो होता तर तो मोठा होता, आपल्याला छोटा करायचा होता, तर अशा प्रकारे आपण छोटा करू शकता. तर इथे मी अगोदर साडेपाच घेतला, नॉर्मली साडेपाच असतो, तर त्यांना छोटा पाहिजे होता, तर एक इंच आपण इथं कमी केला म्हणजे साडेचार इंचाचा गळा झालेला आहे. त्याच्यानंतर हे सगळं आपण सगळे पार्ट जे आहेत तर ते आपण कट करून घेणार आहोत. व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहेत. कटोरी ब्लाऊज शिवण्यासाठी आणि किंवा कटिंग करण्यासाठी इतका सोपा आहे. प्रत्येकाच्या मनात भीती असते की कटोरी म्हणजे शिवायला अवघड असतो, टक्स पॉईंट येत नाही किंवा कुठेतरी गोळा होतो, पाठीमागं गोळा होतो, काहीही होत नाही. तुम्ही जर स्टेप बाय स्टेप कटिंग केला व्यवस्थित आणि स्टिचिंगसुद्धा व्यवस्थित कट स्टिचिंगसुद्धा केलं तर कुठेही ब्लाऊज बिघडत नाही, टक्ससुद्धा व्यवस्थित येतो. फक्त जे आहे तर ते मुंडा उंची, शोल्डर सगळ्यांचं असं व्यवस्थित कटिंग करावं लागतं. ज्या वेळेला आपण कटिंग व्यवस्थित करतो त्यावेळेला स्टिचिंगला काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथे बघू शकताय मी इथे कटोरी आता काढून घेणार आहे. तर थोडासा वेगळा कलर घेतलेला आहे, म्हणजे यातलाच आहे कटोरी आपली जी निघालेली आहे तीन आहेत, तर ब्लाऊज त्यातलाच मधला भाग घेतलेला आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या लक्षात यावं की आपल्याला हे बघा आहे असंच ॲज it is आपल्याला कटोरीचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इकडच्या बाजूला दोन इंच वाढवायचं आहे, बघू शकता, आणि इकडे अर्धा इंच वरती अर्धा इंच वाढवायचं आहे, बघा बघू शकता आता. आणि हे बघा अशा प्रकारे आकार दिला तर साईडने अर्ध्या इंचानं संपूर्ण गोलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला.
संपूर्ण गोलाई अर्ध्या इंचाची दिल्याच्यानंतर हे बघा अशा प्रकारे स्केल ठेवून घ्यायची आहे. तुम्हाला जर ह्या पट्टीने जमत नसेल तर आपली जी स्केल असते त्या पट्टीने तुम्ही अशा प्रकारे स्ट्रेट अशी सरळ लाईन मारून घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर मध्य काढून घेतला आणि त्याच्यानंतर पुढं खाली दीड इंचावरती आपली कटोरी वाढवून घेतलेली आहे आणि दोन्ही पॉईंट आता आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता हा टक्स जो आहे तर तो दीड इंचाचा व्यवस्थित आला पाहिजे, बरोबर मध्यावरती आला पाहिजे, खालच्या बाजूने क्रॉस वगैरे नको व्हायला, कारण त्यामुळे आपला टक्स जो आहे तर तो थोडासा बिघडू शकतो, त्यामुळे व्यवस्थित टक्स घ्यायचा. त्याच्यानंतर हे बघा ही कटोरी जी आहे तर ती आपली संपूर्ण कटिंग म्हणजे मार्किंग झालेलं आहे आणि आता हे कट करून घेतोय आपण. आहे याच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायची आहे कटोरी. आता हे तिन्ही कटोरी आपली कट करून झालेली आहेत. तर बघू शकता एकदम थोडासा एक्स्ट्राचा पार्ट होता तोही मी लगेचच कट करून घेतलेला आहे. आणि हे बघा अशा प्रकारे करून एक्स्ट्राचं जे होतं ते थोडंसं कट करून घेतलं खालच्या बाजूने पण. याच्यानंतर राहिला पार्ट जो आपला क्रॉसपट्टीचा बेल्टचा, तर हुकाच्या बाजूने साडेतीन इंच आणि साईडच्या बाजूने फिटिंगच्या बाजूने तीन इंच अशी आपण क्रॉसपट्टी काढत असतो. हे बघा तीन इंच आणि इकडे साडेतीन इंच झालेली आहे. तर ही झाली क्रॉसपट्टी म्हणजेच बेल्ट आपला. तर आता हे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अकरा इंच झालेला आहे बेल्ट आणि आपलं जेवढी बा आहे कमरेची बाजू तेवढीच आपल्याला घ्यायची आहे. आपण कट करताना सुद्धा बघितलं अकरा इंच झालेली होती सुरुवातीला आपण फ फ्रंट पार्ट काढत असताना. त्याच्यानंतर आपण छोटी बाही कट करत आहोत तर खालची जे दंडघेर आहे तर ते साडेपाच इंच आणि त्याच्यापेक्षा पुढे म्हणजे दोन इंच वाढवून घ्यायचं आहे आपल्याला दंडघेरासाठी. आता हे कापड जे आहे तर ते मी अगोदर सरळ रेषा मारून एक्स्ट्राचं जे होतं तर ते कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर उंची मी इथे साडेपाच घेतलेली आहे, कारण ब्लाऊजची बाहीची उंची जी आहे तर ती साडेचार इंच आहे, एक इंचाने वाढवली आणि ही कॅप हाईट जी आहे तर ती अडीच इंचाने कमी केली. त्याच्यानंतर आठ इंच आपलं मुंड्याची गोलाई आणि पुढे दोन इंच आपली शिलाई मार्जिन ठेवून अशा प्रकारे गोल असा आकार दिलेला आहे मुंड्याचा आणि बाही जी आहे तर ती कट केलेली आहे. ही बाही आहे छोटी बाही आहे आणि आता दुसरी एक मोठी बाही मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. बऱ्याच आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे आणि सिंपल फक्त बाहीसुद्धा कशी कट करायची हे पण मी दाखवलेलं आहे या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता बाहीची उंची आहे नऊ इंच, एक इंचाने वाढवली म्हणजे दहा इंच उंची झालेली आहे आपली. त्याच्यानंतर साडेपाच इंच दंडघेर आणि हे बघा कॅप हाईट जी आहे तर ती आपल्याला सात इंच म्हणजे तीन इंचाने कमी करायची आहे कॅप कॅप हाईट.
लांब बाहीला आपल्याला तीन इंचाने कमी करावी लागते. तर त्याच्यानंतर मुंड्याची गोलाई आठ इंच दिलेली आहे आणि हे बघा अशा प्रकारे हलक्या हाताने मी गोल असा आकार दिलेला आहे. आता समोरचा बाहीचा आकार जो आहे तर तो मी नेहमी स्टिचिंग करत असताना म्हणजे शिवत असताना देत असते, तर त्यामुळे मी इथे समोरचा आकार देत नाही. तर आता इथे बघू शकताय आपल्याला इकडे कमी पडते बाहीसाठी, तर आता ते आपण कापड कुठून घ्यायचं बघू शकताय. तर मी इथे जे आपल्या साईडचं निघालेलं होतं गळ्याचा भाग तो अशा प्रकारे मी इथे ठेवून घेत असते लगेचच, म्हणजे आपल्या लक्षात येतं किंवा की हे आपल्याला जॉईंट करायचं आहे स्टिचिंग करत असताना. तर इथे दोन्ही भाग मी ठेवून घेतलेले आहेत आणि हा सुद्धा एक कटिंगचा निघालेला भाग होता, तर हे सुद्धा मी कट करून घेते आता इथं. आणि जेवढा लागायचं तेवढा मी इथं कट करून घेऊन दोन्ही वेगवेगळे पार्ट वेगवेगळ्या बाहीमध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. म्हणजेच स्टिचिंग करत असताना इथे सगळं आपण जर मटेरियल आपण काढून घेतलं कटिंग करून तर स्टिचिंग करायला ब्लाऊजला अजिबात वेळ लागत नाही. तर आता इथे बघू शकताय ब्लाऊज जे आहे तर ते मी कशा प्रकारे ठेव ठेवायचं आणि जॉईंट वगैरे देण्यासाठी हे बघा कटिंग करून दाखवते मैत्रिणींनो तुम्हाला. तर आता हे पुढं तुम्ही कंटिन्यू करायचं आहे, बघायचं आहे. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला जर असंच कंटेंट पाहायला आवडत असेल, तुम्ही घरी बसून कटिंग, स्टिचिंग, ब्लाऊज, ड्रेस शिकणार असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओज आवडत असतील तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि माझे व्हिडिओज तुम्ही कुठून पाहताय हे प्लीज सांगत चला, म्हणजे मलाही लक्षात येईल की कोण कोण पाहते, कुठून कुठून कुठपर्यंत माझे व्हिडिओज जात आहेत. तर त्यासाठी कमेंट करायची आहे. आणि यापुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठला बघायचा आहे काय नाही हे सुद्धा सांगत चला. मी तुमचे सगळे कमेंट वगैरे मी स्क्रीनशॉट काढून ठेवणार आहे आणि जे जसे जमतील तसे मी तुम्हाला व्हिडिओज मी अवेलेबल करणार आहे, त्यामुळे तुम्ही कमेंट करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. आणखीन छान छान असे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती मी टाकणार आहे. आणि या अगोदरसुद्धा बरेच सारे व्हिडिओज आपण टाकलेले आहेत, साड्यांपासून वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस कसे बनवायचे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज, बाहींची डिझाईन, गळ्यांची डिझाईन, त्याच्यानंतर स आपलं जे ब्लाऊज पीस असतात त्या त्याचेसुद्धा वेगवेगळे रियूज आहेत, छोटे छोटे पर्स, पाऊच यांचे व्हिडिओज आपण बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहिले नसतील तर एकदा नक्की पाहून घ्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओज पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.